मित्रो नमस्कार. मी आज काही सांगायला आलोय, मी आज काही बोलायला आलोय, काही त्रुटी असतील तर त्या आपल्याकडून जाणून घ्यायला आलोय. कारण त्या दुरुस्त झाल्याशिवाय किंवा त्रुटी दूर झाल्याशिवाय, आपल्या मनात काय हे समजल्याशिवाय पुढे जाणं योग्य नसतं. कारण Analyser हे व्यासपीठ सुरूच झालंय ते मुळात आणि चालतंय, नुसतं सुरू झालंय नाही. सुरू होण्याची कारणं वेगवेगळी असू शकतील, ते चालतंय तेच मुळात आपल्या सगळ्यांच्या इच्छेखातर, आपल्या सगळ्यांना आवडतंय, आपल्या सगळ्यांच्या मनातलं यावर येत आहे, म्हणून आपण Analyser चालू केलंय. मला आता काही मुद्दे आपल्या समोर मांडायचे आहेत. एक, Analyser Divine या चॅनलला सुरू करून आता बरेच दिवस झाले. त्याच्यावर आपण अख्खी महाभारताची कथा वर्षभर सांगितली, त्यानंतर हरिपाठ सांगितला, मध्येच काही वेगवेगळे व्हिडिओ टाकले आपण त्यावरती, आणि आता आपण त्यावर संपूर्ण रामायण सुरू केलेलं आहे. बघणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक मर्यादित आहे, म्हणजे 1,500 ते 2,000 यापर्यंत Analyser डिवाइनचा एक श्रोता विकसित झालेला आहे. याच्या पुढे याचे व्ह्यूज पोचत नाहीत, मला हे ठीक आहे, म्हणजे व्ह्यूज हळूहळू वाढतील यावर मला काही शंका नाही आहे, किंवा व्ह्यूज नाहीत म्हणून बोलायचं नाही असं मी ठरवलेलं नाही आहे. त्यामुळं तिथे व्ह्यूज मिळत न मिळत मी बोलत राहणार आहे. मला दुसरा एक मुद्दा लक्षात आलाय, ती बाब तांत्रिक आहे, काही दोष आहेत की आणखी काही गडबड आहे, हे मला समजावं यासाठी मी आपल्यासोबत हा संवाद साधतोय. मागच्या काही काळापासून Analyser डिवाइनच्या सबस्क्रायबरचा वेग झप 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 खाली आलेला आहे. म्हणजे मी ज्या वेळेला महाभारत कथा सांगायला घेतली होती तेव्हा साधारणतः 100च्या आसपास सबस्क्रायबर दर महिन्याला होत होते. त्यानंतर तो वेग 100, 150, 100, 150 यावर काही दिवस कंटिन्यू राहिला आणि आता तो महिन्याला 4 ते 5च्या आसपास आलेला आहे. 6 खूप झालं, 5, 6, 7, 10 असा तो फिरत राहतो. म्हणजे रोज एक सबस्क्रायबर सुद्धा वाढत नाही. हा, रोज एक सबस्क्रायबर सुद्धा. मला खटकणारी गोष्ट ही होती, किंवा माझ्या मनाला जाणून घ्यायची उत्कंठा एका गोष्टीची आहे की सबस्क्रायबरचा वेग नॅचरली मंदावलाय, म्हणजे लोकांना हे आवडत नाहीये, सबस्क्राईब करून ठेवायचं नाहीये, गरज नाहीये याची, माझ्या सांगण्याची पद्धत चुकते आहे, माझी बोलण्याची पद्धत चुकते आहे, की वेगळे काही गडबड करून ठेवली जाते. म्हणजे काड्या करणाऱ्यांची संख्या कमी नाही हा, म्हणून सांगतोय. म्हणजे अखंड हे बुडालं पाहिजे यासाठी देव पाण्यात बुडवून बसणारे, म्हणजे त्या देवाला जे मानत नाहीत त्या देवाला पाण्यात बुडवून बसणारे असंख्य आहेत. कोणी जामखेडमधून काड्या करताय, कोणी अजून कुठून काड्या करताय, कोणी पुण्यातून काड्या करताय, कोणी विदेशातून काड्या करताय. माझ्याकडे तर मी आता एक यादी काढली आहे, अख्खी भली मोठी लांबलचक यादी आहे जी मी व्यवस्थेकडे पण सोपवलेली आहे. साधारणतः यूट्यूब आणि फेसबुकवर मला फॉलो करणाऱ्यांच्या लिंक मी काढून ठेवल्यात. 450-500 लोकांच्या या लिंक आहेत जे या चॅनेलवरती येऊन, अर्थात त्या सगळ्यांना मी इथं ब्लॉक करून ठेवलंय, त्यामुळे त्याची चिंता नाही आहे की हे पुन्हा येतील का, पण चोरांना काय आहे, चोरांची संख्या वाढत जाते. फेसबुकवर देखील अशा काही हितचिंतकांची यादी काढून ठेवली आहे, त्याच्या लिंक्स काढून ठेवल्यात, त्या व्यवस्थेकडे देऊन ठेवल्यात, कारण ज्यांची रचनाच मुळात लोकांना त्रास देण्यासाठी झालेली आहे, काही मांडण्यासाठी काही करण्यासाठी नाही, लोकांना त्रास देण्यासाठी झालेली आहे. ही रचना समजून घेणं आवश्यक आहे. याचा फटका बसतोय का Analyser Divineला, हा माझ्या मनातला प्रश्न आहे. मी तोही सर्च करतोय, इकडच्या अनुसारकांची, फॉलोअर्सची, सबस्क्रायबर्सची, इकडच्या सबस्क्रायबर्सची टॅली करतोय, कोण किती कॉमन आहेत ते शोधायचा प्रयत्न करतोय. मुळात अनालायझरच्या सबस्क्रायबरच्या, Analyser Newsच्या मराठीच्या सबस्क्रायबरच्या संख्येत 10% सुद्धा सबस्क्रायबर डिवाइनवरती नाही आहेत, 10% सुद्धा. म्हणजे जर कॉमन आपण असा विचार केला तर एकूण 10% संख्या आहे आणि त्यातल्या त्यात 10% कॉमन असतील, बाकी कॉमन नाही आहेत. 50% नवेच आहेत, त्यातले वेगळे भाग नवाच आहे, 90%, 50% 90%. मग हे सगळं मंदावलंय का, का पोचत नाहीये? खरं तर हा विषय अनालायझरवर सुद्धा मांडायचा होता मला. ते मंदावलंय का, कारण तिथे मंदावलेल्या व्ह्यूजवर हे मांडून फारसा काही उपयोग होईल असं मला वाटलं नाही, म्हणून मी अनालायझरवर याला मांडायचं ठरवलं. हे मंदावलंय का याचा विचार झाला पाहिजे. कुठे गडबड आहे, कुठे अडचण होते आहे की लोकांना आवडत नाहीये. लोकांना आवडत नसेल, लोकांची बघण्याची इच्छा नसेल तर चालू ठेवण्यात काहीही अर्थ नाही. म्हणजे उगाच आपली एक इच्छा आहे म्हणून मला फार आवडतं रोज कॅमेरासमोर यायला, म्हणून एक डिवाइनचा व्हिडिओ करायचा आणि तो टाकून द्यायचा, तो बघायला लावायचा, असं असेल तर अशी काही वेगळं चॅनल त्यासाठी चालवायची काही आवश्यकता नाही आहे. ते मी इथेही माझ्या व्हिडिओच्या संख्येमध्ये वाढ करून अनालायझरवरती सुद्धा ते व्हिडिओ टाकू शकतो. अशी गडबड होत असेल तर जे Analyser Divineला त्रास होतोय तोच हिंदीला होण्याची शक्यता आहे, तोच मराठीलाही होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या एका सहकार्याची मला गरज आहे. ते सहकार्य काय आहे? विनंती एवढीच आहे की Analyser Divineला पण सबस्क्राईब करा.
आपल्यापैकी जेवढे लोक आहेत तेवढ्यांनी Analyser Divineला पण सबस्क्राईब करावं, म्हणजे तिथल्या सबस्क्रायबरची संख्या वाढेल. शक्य झालं त्या कथा आपल्या घरातल्या छोट्या मुलांना, तरुण मुलांना ऐकवा, म्हणजे अजून त्यांच्यापर्यंत याच कथा आधुनिक पद्धतीने, आधुनिक विचारसरणीची कास धरून त्या आताही कशा ॲप्लिकेबल आहेत ते सांगणाऱ्या त्या कथा आहेत. त्यामुळं Analyser Divineला सबस्क्राईब करा, बघायला लागा, ही मला विनंती करायची. आणि दुसरी विनंती जी नेहमी जाहिरातीच्या रूपात मी टाकत असतो ती म्हणजे अनालायझरचं स्वतंत्र मोबाईल ॲप अँड्रॉइड मोबाईलसाठी आलेलं आहे, जे प्ले स्टोअरवर Analyser या नावाने उपलब्ध आहे. त्यावर आपण कोणतीही अतिरिक्त माहिती घेत नाही, फोन नंबरच्या शिवाय अतिरिक्त कोणतीही माहिती आपण घेत नाही. एक. नंबर 2, त्यासाठी सध्या तरी कोणतेही शुल्क आकारले जात नाही, कोणतंही शुल्क आपण आकारत नाही आहोत. तिसरं, याच मोबाईल ॲपचं ॲपल स्टोअरचं ॲप सुद्धा आपण लवकरच घेऊन येत आहोत, त्यामुळं ॲपलवाल्यांसाठी सुद्धा ते बघणं सोपं होणार आहे. हे मोबाईल ॲप जर इन्स्टॉल केलं तर आपल्या सगळ्यांचा एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तो म्हणजे हॅक करणं, न चालू देणं, बंद करणं, या सगळ्या गोष्टी त्यातून थांबतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मोबाईल ॲपसाठी तुम्हीच दिलेल्या वेगवेगळ्या लोकांच्या देणगीतून हा मोबाईल ॲप उभारतो आहे. अनेकांचं सहकार्य याला लाभलेलं आहे. साधारणतः 10-10 लाख रुपये अमाऊंट आपली फक्त सर्व्हर कॉस्ट होती आहे, फक्त सर्व्हर कॉस्ट, डेव्हलपमेंट कॉस्ट वेगळी, त्याचे चालवण्याचा खर्च वेगळा, हा सगळा होतोय. अनालायझरने तुम्ही दिलेल्या पैशातून साधारणतः 15-20 लाख रुपये, 20 लाखाच्या आसपासची रक्कम खर्च करत हा ॲप उभा केलेला आहे. तो आपल्यासाठी केला आहे, आपल्या सगळ्यांच्यासाठी केलेला आहे. त्यामुळे तो ॲपही इन्स्टॉल करावा, म्हणजे तो खर्च सत्कारणी लागेल, एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.